हे पहा, आपल्याला गवारीच्या शेंगाची भाजी करायची बघा. त्यासाठी गवार अशी निवडून निवडून घेतलेली मी बघा, अशी मस्त आणि कवळी कवळी गवार आहे, एकदम जास्त निबर नाही, निबर नाहीच म्हणजे एकदम कवळी बघा अशी शेंग. आणि मस्त अशी रशाची भाजी करायची, एकदम टेस्टी आणि गावरान पद्धतीने आपल्या गावाकडे करतात ना अशी भाजी करायची आपल्याला. तर या शेंगा मी अशा प्रकारे निसून घेतलेल्या आहेत आणि अशाच आणायच्या एकदम कवळ्या शेंगा. तर आपण याच्यासाठी आता वाटण काय काढलं आहे ते बघूया. तर आपण बघा वाटण काढलं आहे, त्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे बघा, थोडंसं एक कांदा घेतलेला आहे छोटासा, जास्त मोठा पण नाही आणि छोटा पण नाही, एकदम मीडियम साईजचा कांदा आहे. लसूण घेतलेला आहे सोलून, शेंगदाणे घेतलेले आहेत, धने आणि दोन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे वाटणाला आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे बघा, मस्त असं वाटण भाजून घेऊ आपण. तर बघा हे वाटण सगळं मी भाजून घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, धने, शेंगदाणे, कांदा आणि इकडे खोबरं भाजून घेतलं आहे. इथे बघा आपण मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला हे वाटण आहे ना आता बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. तर आता कोथिंबीरमध्ये मी पाणी ओतून आपल्याला चांगली धुवून घ्यायची मस्त मस्त वाटून घ्यायचं आहे वाटण. हे वाटण आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व वाटण आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि ही कोथिंबीर धुवून घेतलेली मी, धुवून आपल्याला मस्त भरपूर कोथिंबीर घालायची आणि हे बारीक वाटण करून घ्यायचं आपल्याला आता. हे बघा आपण शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपलं वाटण होईपर्यंत आपण या शेंगांना दोन मिनटं वाफाळून घेऊ. त्यासाठी मी आता गॅसवर कढई ठेवू आपण. थोडंसं तेल टाकू आपण याच्यामध्ये आणि ह्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत मी, ह्या शेंगा टाकू. याला आपल्याला दोन मिनटं फक्त बारीक गॅसवर वाफवून घ्यायचं. याला आपल्याला दोन मिनटं वाफळून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा एकदम आणि दोनच मिनटं वाफळून वाफ देऊन घ्यायचे याला. दोन मिनटं याला आपण वाफळून घेतलेलं आहे. या मस्त वाफळलेलं आहे. आता याला काढून घेऊ आपण. इकडे वाटण आपण असं बारीक वाटून घेतलेलं आहे एकदम. तर आपण तीच कढईवरती ठेवलेली आहे, त्याच्यात तेल टाकू. तेल तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. मी दोन तीन पळ्या तेल टाकते. हे मसाला आपण याच्यात टाकून देऊ.
याला आपल्याला दोन मिनटं तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, एक एक दीड मिनिटातच आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ थोडे. थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, कारण का चमचा एकदम छोटा आहे बघा हा. पहिले आपण हिरव्या मिरची घातलेली त्याच्यामुळे थोडं थोडंच टाकायचं आहे. हळद टाकायची आपल्याला थोडीशी, आणि हा मसाला आहे हा पण आपल्याला अगदी थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचा. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मसाला आपण दोन मिनटं फ्राय करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालू याच्यामध्ये, आणि ह्या शेंगा आपण वाफवून घेतलेल्या आहे, शेंगा पण याच्यामध्ये टाकून द्यायच्या. आता मी फक्त तीन माणसासाठी भाजी करते, तुम्हाला जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त मसाला वापरू शकता. हिरव्या मिरच्या घालायच्या, मसाले जास्त वापरायचे नाही भाजीला. हिरव्या मिरचीची भाजी आहे ना खूप छान होते. मसाला आपला उगाच थोडासा टाकायचा नाही म्हणून. हे बघा, याला थोडंसं चटचट करून द्यायचं आणि आपल्याला याच्यात पाणी ओतायचं. आता हे आपण अगोदर वाटणाचं पाणी टाकून देऊ. भाजी खायला आहे ना एकदम चवदार लागते बघा, एकदम मस्त लागते. एकदा नक्की या पद्धतीने करा. पाणी तुम्हाला आवडी आवडीनुसार टाकायचे, कारण की हे वाटणाचं कालवण आहे ना जरा पातळ चांगलं लागतं, जास्त घट्ट नाही चांगलं लागत, कारण का आपण याला शेंगदाणे घातलेले आहेत ना, त्याच्यामुळे शेंगदाण्याच्या भाज्या थोड्याशा पातळच छान लागतात. हिरवी मिरची घातल्यामुळे याला बघा मस्त असा हिरवा कलर आलेला आहे. आपण मसाला अगदी थोडासा टाकलेला आहे बघा, अर्धा चमच्याला पण कमी टाकलेला आहे मसाला. अजून याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. हे बघा, असं मस्त चुरून खायला केलेलं आहे. चपाती भाकरी भाताबरोबर पण खाऊ शकता तुम्ही. असा पातळ रसा करायचा, कारण का शेंगदाण्याचा रसा आहे ना थोडंसं उकळल्यानंतर घट्ट रसा होतो. हे बघा अशा पद्धतीने एकदम पाण्यावानी पण नाही करायचा, असा मध्यम साईजचा रसा ठेवायचा आपल्याला असा. हे पाहू शकता. आता याला पाच मिनिटं आपण मस्त असं उकळून देऊ, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. हे बघा, याला आता उकळी आलेली आहे आपल्याला. उकळी आल्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं असं.
उकळी आल्यानंतर चांगलं हलवायचं मस्त. आणि याला उकळी आल्यापासून पुढं पाच सहा मिनटं आपल्याला बारीक गॅसवर उकळून द्यायचं, म्हणजे सगळा एकजीव होतो मसाला आणि खायला भाजी पण छान लागते बघा अशी मस्त. बारीक गॅसवर चांगले पाच सहा मिनटं आपण याला वाटण टाकल्यापासून पुढं उकळायचं. उकळी आल्यापासून पुढं पाच सहा मिनटं उकळून द्यायचं बघा याला. हे बघा असं मस्त झालेली आहे. शेंगदाण्याचा रसा आहे ना नंतर थोडासा घट्ट होतो, त्याच्यामुळे मी जास्त घट्ट नाही केला, पातळच केलेला आहे. कारण चुरून खायचं म्हणलं ना तर पातळच रसा छान लागतो. याला बघा आता उकळी आल्यापासून पुढे आपण पाच सहा मिनटं उकळून देऊ याला मस्त. हे बघा आपली चांगली पाच सहा मिनटं भाजी चांगली उकळलेली आहे. आता भाजी खाण्यासाठी तयार झालेली पाहू शकता. मस्त तुम्ही भाताबरोबर तर एकच नंबर लागते, चपाती भात अशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. नक्की करून बघा, पण इतकी भन्नाट चव लागते ना, तुम्ही कायम कायम करत राहतात बघा. अशी जर भाजी केली ना छान लागते एकदम. हे बघा असं मस्त झाली शेंगाची भाजी आपली. तर बघा आता आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपण थोडीशी कोथिंबीर घालू, उरली होती कोथिंबीरीने तर चांगलीच लागते भाजी मस्त. जास्त कोथिंबीर घातली तरी पण भाजी छानच होते. नक्की करून बघा एकदा, कशी झाली ती पण सांगा केल्यानंतर. हे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी गवारीच्या शेंगाची आपली भाजी. नक्की करा, कशी झाली ते सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.